शिवराय मित्रांनो, तर बघा मी आज ढोरं चारवत आहे. बापरे, काटा बुडला मात्राचा. तर आज काही काम नाही मला जास्त, ढोरं चारवायचं. ताण पण खूप लागली. अरे बापरे, ताण लागली मित्रांनो आज. बघा कसं चमकत आहे हे बी. पाणी पण नाही. आणि लाईट पण नाही. हम्म. तर चला आता मित्रांनो, इथली तर लाईट नाही, आता जातो मी हिरीवर. त्यासाठी मला घागर घेऊन जावं लागेल. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, आमच्या शेतामध्ये काल काहीतरी पडलं, वारं वावदान खूप होतं, तर काहीतरी एक वस्तू पडलेली आहे. तुम्हाला बघायची का? मग लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर पहिले मला हिरीवर जाऊन पाणी आणतो, खूप ताण लागलेली आहे. नंतर तुम्हाला दाखवतो आमच्या शेतात काय पडलं ते. हे बघा, वाऱ्यानं घागर पण उडून चालली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो की आमच्या शेतामध्ये काय पडलं काल. तर पहिले हिरीला जाऊन पाणी पिऊ द्या मला, लई ताण लागली. कारण इकडून बघा कसं चमकायला लागलं. हिर पण खूप लांब आहे, हा तिकडे जायला लागते. तर हे आहे मित्रांनो विहीर, विहीरच आहे बरं का. पण प्रश्न हा आहे की आता खाली कसं जाऊ, पाणी काढायला काही नाही इथं. चला तर आपण तिथून उतरून बघूया मधात बनते का उतरायला. तर इकडे हळदला हळदीला लेजर चालू आहे आणि हवा पण खूप जोरात चालू आहे. बापरे, हिर बघूनच भीती वाटायला लागली मला आता. इथून जायचं म्हणजे लईच अवघड वाटायला. तसं अवघड काय नाही, सराव आहे आपल्याला. पण प्रश्न हा पडला की घागर धरू का मोबाईल धरू. एका एका हातात घागर आणि एका हातात मोबाईल जर धरला तर मग जाळणधूर एकदाच निघते. मग माझ्या गुलाबाच्या फुला. तर बघा अशा प्रकारे इथं पायऱ्या आहेत. आता इथपर्यंत तर कसं तरी उतरलो, पण पुढे बघूया कसं जाऊया. म्हणजे इथून पाय निसतो नाही, पाय निसटलं तर मग काही करणार. बापरे, बापरे, पडलं होतं रे बाबू. चला आता मित्रांनो, पहिले मी घागर भरून घेतो. अरे हो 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 घागर पलीकड पलीकड चालली. चला मित्रांनो, आपली घागर भरलेली आहे. आपल्याला खूप वर जायचं आहे. वर म्हणजे तिकडे वर नाही बरं, हिरीच्या वर. इथपर्यंत बिना हाताचं येऊ शकतो, पण याच्यावर बिना हाताचं चढू शकत नाही. त्यामुळे आपल्याला इथं थोडा मोबाईल ठेवून द्यावा लागेल. हळदीला लेजर चालू आहे इथं. चला तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी बगीच्यामध्ये आपल्या, सॉरी शेतामध्ये घागर घेऊन. चला तर तुम्हाला दाखवतो आमच्या शेतात काल काय पडलं ते. तुम्हाला घागर खाली ठेवू द्या एकदा. तर कॅमेरा लेट्स गो. चला तर दाखवतो आता आमच्या शेतात काय पडलं ते. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. हे आमच्या इकडे हरणासाठी असे करतात, हरणं येऊ नये म्हणून. चला आता आता खूप जवळ आलेलो आहे आपण. तर त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता बघा आमच्या शेतात काय पडलेले आहे ते. तर हे बघा काय पडलं मित्रांनो आमच्या शेतामध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर हे काल वा वारवादानानं बोरीचं झाड पडलेलं आहे आणि खूप गोड बोर होती हे. माय माय फेवरेट बोर कालच्या वारवादानानं पडली. आणि पडली तर पडली, ते पण सोयाबीनात पडली.